नीरा उजवा कालव्यातून फाटा 4 व 5 आणि सोनके तलावात तात्काळ पाणी सोडावे. कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत दीपक आबांची आग्रही मागणी. शहाजी बापू व दीपक आबांच्या उपस्थितीत बैठक संपन्न. चालू वर्षी सांगोला तालुका दुष्काळग्रस्त तालुका म्हणून जाहीर करण्यात आलाय. त्यामुळे उन्हाळा आणखी तीव्र होऊ लागलाय. सांगोला तालुक्यातील शेती, नागरिक तसेच जनावरांची तहान भागवण्यासाठी नीरा उजवा कालव्यातून तात्काळ सांगोला तालुक्यासाठी फाटा क्रमांक 4 व 5 मधून पाणी सोडावे, तसेच या पाण्यातून सोनके तलाव भरून द्यावा, अशी आग्रही मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील व सांगोला तालुक्याचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी केली. शनिवार दिनांक 24 रोजी पुणे येथे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली सिंचन भवनमध्ये कालवा सल्लागार समितीची बैठक संपन्न झाली. यावेळी माजी आमदार दीपक आबा बोलत होते. या बैठकीला उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह माजी मंत्री आमदार दत्तात्रय भरणे, आमदार शहाजीबापू पाटील, आमदार समाधान आवताडे, आमदार रवींद्र धंगेकर, आमदार राम सातपुते यांच्यासह कालवा सल्लागार समितीचे सदस्य व अधिकारी उपस्थित होते. कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत पुढे बोलताना माजी आमदार दीपक आबा म्हणाले, आधीच दुष्काळ आणि त्यात जीवघेणा उन्हाळा सुरू असल्याने सांगोला तालुक्यात पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याची भीषण टंचाई सुरू आहे. जनावरांना चारा आणि पिण्याचे पाणी मिळणे दुरापास्त झालंय. त्यामुळे नीरा उजवा कालव्याच्या पाण्याचं वाटप करत असताना यातून या पाण्याची सर्वाधिक गरज असलेल्या सांगोला तालुका तसेच तिसंगी तलावासाठी प्राधान्याने हे पाणी द्यावे. या पाण्यातून सांगोला तालुक्यातील लाखो नागरिक आणि जनावरांना जीवनदान मिळणार असल्याचंही शेवटी माजी आमदार दीपक आबांनी नमूद केले.
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.